नमस्कार, आता धक्कादायक बातमी समोर येते. हिवरे गाव येथे विहिरीत पडून एकाचा मृत्यू. दिनांक एक ऑगस्ट रोजी जत पोलीस स्टेशनच्या हद्दीत गाव हिवरे या ठिकाणी अभिजित शामराव वाडकर राहणार कोल्हापूर गाव निगडे वय वर्ष अंदाजे पस्तीस या युवकांचा विहिरीत बुडून मृत्यू झालाय. अभिजित हा शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी हिवरे या गावात आला होता. या ठिकाणी विहिरीत पाणी घेण्यासाठी आला होता. पाय घसरून विहिरीत पडला. अभिजितला पोहता येत नसल्यामुळे बुडून त्याचा मृत्यू झालाय. गावातील काही लोकांनी अभिजितचा मृतदेह शोधण्याचा प्रयत्न केला, त्यांना यश आले नाही. अखेर या घटनेची माहिती जत पोलीस स्टेशनकडून सांगलीतील जीवरक्षक टीमला देण्यात आली. रात्री नऊ वाजता जीवरक्षक टीम घटनेच्या ठिकाणी दाखल झाली. काही वेळातच अभिजितचा मृतदेह विहिरीतून शोधून बाहेर काढला व जत पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी मृतदेहाचा पंचनामा व मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी शासकीय रुग्णालयात जत या ठिकाणी पाठवला. या घटनेच्या ठिकाणी जीवरक्षक टीमचे कार्यकर्ते रमेश यमगर, रियाज शिकलगार, अजित शिंगाडे व टीम प्रमुख मोहम्मद तांबोळी व जत पोलीस स्टेशनचे अधिकारी हे हजर होते. प्रतिनिधी इरफान बारगीर, C B S News Marathi, Sangli.